जेव्हा बाबासाहेब बडोद्याला जातात, बाबासाहेबाचा इतका छळ केला जाते की बाबासाहेब त्या नोकरीला लात मारून मायदेशी येतात आणि जेव्हा बाबासाहेब रमाईला सांगतात की मी बडोद्यावरून काय आलो बा म्हणून. हे गीत आहे अरविंदजी सोज यांनी गायलेलं आहे, खूप सुंदर गीत आहे. मेनीदास गवई, कारण ह्याच मातीमध्ये जन्मले, त्यांचा बी खूप मोठा फॅन आहे. कारण बाबासाहेब तिची नोकरी सोडून आले तेजस दादा, त्या नोकरीला लात मारून आले. बाबासाहेबाचा असे फाईल सुद्धा दुरून फेकत होते, एवढा छळ झाला. बाबासाहेब रमायला म्हणतात, अग रामू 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 मग आलो ग रमा तिथली. अरविंद सोजे, मी मी त्यांच्या बरोबरी नाही करून फक्त थोडीशी झलक दिसेल तुम्हाला. Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun, Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun, Aalo g Rama Tithali
Vishamta Sari Pahun, Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun.
Babasaheb तिच्या नोकरीला लात मारून येतात, मायदेशी येतात आणि रमाईला म्हणतात, Aalo g Rama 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 Rama, Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun, Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun, Aalo g Rama
Aalo Tithali Vishamta Sari Pahun,
Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun. माझा छळ होत होता ग बडोद्याच्या नोकरीचा. तेजस दादा, बडोद्याच्या नोकरीचा, बडोद्याच्या नोकरीचा मी राजीनामा देऊ हो. मग Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun, Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun,
Aalo g Rama Tithali
Vishamta Sari Pahun, Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun. बडोद्याच्या नोकरीचा, बडोद्याच्या नोकरीचा मी राजीनामा देऊ, Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun,
Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun, Aalo g Rama Tithali Vishamta Sari.
माझा पदोपदी रामू रामू माझा छळ होत होता ग, माझा छळ होत होता. अधिकारी वरचा मी वरचा मी पण मजहीन लेखले ग, अधिकारी वरचा मी पण
अधिकारी वरचा मी पण मजहीन लेखले ग.
अगं रामू माझा खूप छळ होत होता ग. अधिकारी वरचा मी पण मजहीन लेखले ग, टेबलावर माझ्या फाईल, टेबलावर माझ्या फाईल दुरून फेकले ग, टेबलावर माझ्या फाईल
दुरून फेकली ग, माझ्या फाईल दुरून फेकले.
अगं रामू, आलो घरी मी आता, आलो घरी मी आता जुलमाचे वारसाहून. अगं रामू, माझा पदोपदी अपमान झाला ग, माझा पदोपदी अपमान झाला ग, तरी पण या समाजाला नरकातून काढण्यासाठी मी अपमान सहन केला. या समाजाला मला, माझ्या समाजाला मला टाय टाय बूट सूट कोटात बघायचं आहे ग. मी अपमान सहन केला रामू. आलो घरी मी आता. विषारी जातीवादाशी संघर्ष केला आहे, सावलीच्या विटाळाशी संघर्ष केला आहे, तुला मला सन्मान मिळावा म्हणून प्रणय भीमाने अपमानाशी संघर्ष केला आहे. म्हणून अधिकारीवरचा मी पण मजहीन लेखले ग, अग टेबलावर माझ्या फाईल दुरून फेकले ग. अग रामू, आलो घरी मी आता, आलो घरी मी आता जुलमाचे वारसाहून. मग आलो ग रमा तिथली, आलो ग रमा तिथली विषमता सारी पाहून.
आलो गरमा तिथली विषमता सारी पाहून, आलो गरमा तिथली विषमता सारी पाहून, आलो गरमा तिथली विषमता सारी पाहून.
आलो ग रमा तिथली. आहा, दशरथ चिकाटे आणि प्रवीण उमरे यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आली, जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि अजून ठीक आहे. म्हणून गीताची दुसरी मात, लोकात तिथल्या इतका, अगं रामू, लोकात तिथल्या इतका विषारी म्हणू रुजला, लोकात इतका तितका.
विषारी मनू रुजला, लोकात इतका विषारी मनू रुजला.
अगं मला माहित नव्हतं का तिथे तिकडे इतकी विषमता आहे. लोकात तिथल्या इतका विषारी म्हणू रुजला, कदापि जाण्या आधी, कदापि जाण्या आधी माहीत नव्हते मजला, कदापि जाण्या आधी.
कदापि जाण्याआधी माहीत नव्हते मजला, कदापि जाण्याआधी माहीत नव्हते मजला.
मग म्हणूनच मेनिदासा, या गीताचे कवी मेनिदासजी गवई लिहितात, म्हणूनच मेनिदासा, म्हणूनच मेनिदासा, म्हणूनच मेनिदासा तू बदले गीत गाऊन. हो मग आलो ग रमा तिथली, अग माझे रमा रमा, आलो ग रमा तिथली विषमता सारी पाहून.
आलो गरमा तिथली विषमता सारी पाहून, आलो गरमा तिथली विषमता सारी
आलो ग रमा तिथली. अगं बडोद्याच्या नोकरीचा, बडोद्याच्या नोकरीचा, बडोद्याच्या नोकरीचा मी राजीनामा देऊ. आपल्यात एक गैरसमज आहे. आपल्यात गैरसमज कोणता आहे की बाबासाहेब फक्त महारांचीच आहे. बाबासाहेबांनी फक्त महारांसाठी केलं, पण त्यांना हे दाखवून द्या, तीनशे चाळीस कलम हिंदू कोड बिल पास नव्हतं होत. हिंदू हिंदूचे अधिकार त्याच्यामध्ये होते, महिलांना आरक्षण त्याच्यामध्ये होतं. हिंदू बाबासाहेब तेव्हा कायदेमंत्री पदा पदावरती होते, कायदेमंत्री पदावरती बाबासाहेब होते. तर बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल पास नव्हतं होत म्हणून राजीनामा दिला होता. ही गोष्ट ओबीसी, माझ्या ओबीसी बांधवाला समजली पाहिजे. म्हणून बडोद्याच्या नोकरीचा, बडोद्याच्या नोकरीचा मी राजीनामा देऊ. Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun.
Aalo g Rama Tithali Vishamta Sari Pahun. Aalo g Rama Tithali Vishamta
Once more आलो होतं, वन्स मोर आलो होतं. या माझ्या दलित बांधवानो, या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईल अरे देईल तुम्हाला, देईल तुम्हाला करून मी खुले. मग काळ राम मंदिर चवदार ते तळे,
काळ राम मंदिर चवदार से तळे, काळ राम मंदिर चवदार से तळे, काळ राम मंदिर चवदार.